दोस बरी दीस आणि सगळे खुशाल आणि हेच खुशालकेन वाट मेदान देवाक गेरवासतात कारण या गावां आणि आमच्या वाटारात उदारबोत जातात जायते उदारबोत पण उदार बोल पयता आणि याच भाषेन आमच्या या गावांनी उदारपण जाते म्हणून कात्रीन सांगू सोन हे उदारपण हा सांगतात जयते मनीस असा बरे मोणीस ज्या बात्ता गोय शार फेमस करे कर आय सगल्या फाद्रींच्या नांवान ब्रादराच्या नांवान आखे खानेच्या नांवान येवकार पाठवता आनी देव बरें करू म्हणटा पयले सुवातेर आमच्या डब्ल्यू आर डी वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट मिनिस्टर मिस्टर सुभाष शिरोडकर सांगतो म्हणल्यार जे आसा आमचा शेजारी सांग गावां आमचे बरें चितून हे सगळे प्रोजेक्ट घातलेले मुखार वरपा जाय जाय तो तेको दिला आणि आयज फेरी भाषण आम्ही विशाल कोण ते सांगत असा आम्ही जो आज टी व्हीचेर पळयला व्हिडिओचेर पळयला पण आयज अशा रूप रूप तुका पळयता देवान तुजेर आणि तुज्या भावलाचेर जाय तो आशिर्वाद घालून विसरोंक जायना आमचो गांवचो आमदार एम एल ए काय बरो फादर खास सन्मी जायती कोकण आयकोता ताची आणि हांव ताचे लागीं उलो वयला जाय फोनाचेर आयज भेटला ताका थँक्यू वेरी मच सर

पहिले पावटी सांगता बसून असा एकदा वय फादर किती करे असे करीत करूया फादर बी बघे गावशी खबरो सांगता फादर कसे केल्या बरं जातो एन्ड वी आर ऑलवेज फॉर यू जाय झाला सारा फायदा वाजे दुसरे फादर माझे सांगत असा आणि बरं जाता ते आमच्या गावात तुका बोल यू आर केड ऑफ द पंचायत सरपंच बाबां थँक्यू वेरी मच देवा तुझे भरपूर आशीर्वाद घालवून

तुम्ही सगळ्या पाच मेंबरां आमच्या गावच्या लोकांच्या नावात आमच्या फादरच्या नावा आमच्या बरादराच्या नावात देऊ बोर करता आमच्या लागे परतून काही दिवस जगून आमच्या मागण्यांनी तुम्हाला दुरूक जाता पासून मागू जाता जो बरो भाव तुम्ही करता आमच्या गावापासून आणि आखे जनतेपासून गोय शहरापासून बरो भाव सदांच मुखार गॉड ब्लॅस यू गॉड ब्लॅस यू वन ॲट फॉर युअर गुड वर्क्स तसेच थैंक यू वेरी मच ओके तो गाँव जो कास्ट होता है थैंक यूरी टोकन ऑफ गाव आ रॉनी टू कम फॉर्व एंड टू ऑफर जो गार्डन आजमें आंबिया रोता जाएते पोलियो प्लाट सामाते लान बुक

इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दहाच मिनटात सॉरी हायबेज केली आणि जय ते जाऊ सगळ्यांना देव बरं करू हो करून माझे फ्रेंड

ਇਹ ਕੰਮ ਕਰ ਮੈਂ ਪ੍ਰੋਸੈਸ ਕਰਦਾ ਹੈ ਜੈਸਟ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਇਹ ਵਿਵਹਾਰ ਪੇਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹੈ ਤੋਂ ਪੂਰਨ ਅਧਿਕਾਰ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਦਾ ਨਾਇਬ ਅਧਿਕਾਰੀ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟਰ ਨਾਇਬ ਨੂੰ ਦੇ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਅੰਦਰ ਮਹੱਤਵਪੂਰਨ ਜਲਦੀ ਸਮਾਂ ਤੱਕ ਕੰਮ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਕਰਦਾ ਹੈ ਰਿਪੋਰਟਿੰਗ ਦੀ ਪ੍ਰਕਿਰਿਆ ਹੋਸ਼ੀਸ਼ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਦਾ ਹੈ ਉਸ ਸਰਪ੍ਰਸਤ ਪਰ ਕੰਮ ਕਰਤਾ ਦਾ ਪਦਵ ਕ੍ਰਮਿਤਿਕ ਸੰਖੇਪ ਪੇਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ

तुम्ही सांगितलं पात्र हांव तुमचा सामको उपकारी तुजे कडेन खूब लोक आनी आणि तुजे जे सांगता आयकता जे आमच्या घरभो साजरे केला आणि त्या रिस्पेक्ट जाय ते कियामंत्री सांगता

इस कि सरकार इन सहकार एडवाइज चोर इम्पोर्टंट आता लोक पॉजिटिव काम सदस्य दौ गोष्टी दिए गेजुन चाड़क जाएगा बात करना जो गोष्टी आज त्यो गोष्ठी करता मुद्दा संगा तुम मुलाकत दी तेजे बदल आठ आठ नऊ लोक असं या किंवा घालतात फाद्याक उचलून त्रास झाले जर ते जाऊ न लोकांनी अलर्ट पाव लोकांनी अलर्ट पासुल फादरात सांगा की खोल कोणा हे थोडेशे सगळ्यांनी सज्ज राहत हे मुद्दा तुम्ही सांगा एक्च्युली ह्या कामातून खबर ह्या कामातून सगळ्यांना खबर असा

त्यांच्या येतात त्याचे बरोबर असे बाकीचे मान्य भागत या गावचे मराठी आमदार महाश्री गणेश गावकर तसेच गावचे सरपंच मावश्री राहुल तसेच डेप्युटी सरपंच नाईक तीन तीन जंतर राहू हे इंजिनियर रायकर तसेच जुनियर इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर आणि सगळे आणि चौड वेळ केला डब्ल्यू आर ई डिपार्टमेंट जे असा पण ते फाटल्या साधारणशे तीन वर्षां पळव काम घेऊन जबाबदारी आणि जवळजवळ पंदरा साठ सुमारे जवळ इंजिनियर आसा आणि त्या इंजिनिअरच्या आदारान आम्ही गोंयभर म्हणजे एकूय मतदारसंघ कार्य आसतना गोंयभर जे ज्या लोकांनी काम सांगले ते काम आसा आनी करून चालू इवन साधारणशी पाच वर्षां पहिली सर्सां पहिली सात वर्षां पहिली काम मांगता पण जाऊ नाश अशी खूपशी कामं जी चालीक लागली आणि बऱ्याच ठिकाणी कंप्लिटिशन हांगा येता असताना बरेच तेंप खूप तेपान खूप तेपानं आठ दहा वर्षांपासून कालेगावांसमोर सांगायला जर इव्हन पुढे होता इवन पंचायत सांगडल्या हे चार पाच पंचायती असा पण जो खरं म्हटलं उदकात समोर भरलेलो असतात नंयो सपीन तो तुमच्या सगळ्या ह्या भागातल्या वेळ आणि त्यामुळे आन्सर ह्या भागातल्या समृद्धी चढ असे पण पैसे चार असतात असली दिसतं आणि म्हणजे नजरे गेले ते सांगतात आणि म्हणून एक विनंती असा कोणच्या पावसात काणकोणाचा पाऊस सुरू झाला हा कमीत कमी पाच हजार कवाथे रोवपासले आता ते खंडा नाटकांचे ओका पसताच आमदाराने तुमच्या तपास शेती डिपार्टमेंट हाडपचे आणि खाली हाडपे हा जमलं आहे माझ्या डिपार्टमेंट थोडे आधार करू जमलं एक पाच लाख कवाथे कारण हसर प्रायव्हेट जमीन खूप असा सगळी साधी वसणूक जमक आणि कवाथेच किती म्हणतात मला हा वॉब दिले आंब्याचे आंब्याचे रॉब असा ते चार वर्षां लागू ना पाच वर्षां लागू पण वर्षा एक एक लागला कवाथ्याची गिरेस्त किती कोणी सांगू शकता कवाथ्याची कॉलेज गिरेस्त आसा असते जे हर एक चुडीज पय न्ही त्या चुटाचे एक त्या पेंड येतात हर एक चुट्टाचे खेळ चुडीत जे असा पण ते नेगावर बसतात त्या चुटाचे पेन ही येतात आम्ही जनरल पब्लिका खबर नावात रोवपूरात पण बाबा उत्पन्न जे आता ते कसे मिळत त्या म्हणटाले कोण शेकडे येता आणि कोण शेती वगैरे म्हणटाले तो नंतरच उपाय पण आमी सध्या कळगा कसं जाय हा साधारणशे चार महिने पहिली आन्सर केलं रस्त्यांस झाड दिलं आणि पणसा झाड कसे वर्षात दोन वेळा लागेल हा न पणस गोयात एक वेळ एक रेपे लागतात दोन महिने तीन महिने झाली पेपेमेंट ते धा महिन्याचे झाड पळत राहतं ते झाड पळत राहचं पडतं पण लोकांनी आता तांत्रिक पद्धती टेक्निकल पद्धतीन अशी सोय केलेली असा की एक एक झाड दोन खेप तीन खेपे लागतात त्याशिवाय त्या वेगवेगळे आणि गिरस्त जे तांबडे बुंदशे घरे हळद घरे वेगवेगळे रसायनी वेगळे कापे कापेकडे असतात पण त्या वेगळी क्वालिटी असे वेगळेचे संशोधन जे असे संशोधन केलेले असा आणि आर आई डिपार्टमेंट ज्या जॉन असा लक्षात घ्या डब्ल्यू आर डिपार्टमेंट उदक पिव्हच पण त्याबरोबरच एग्रीकल्चर जे असं पण त्याचेकडेच संबंधित असा आणि हा साधारण सगळं नियाळ घेतात की हरेक एक गावात शेतकरी लोक कितले असतात सरकारी लोकांची जमीन रोवपेक्षा वाढला तर कमी झाला आम्ही अफकोर्स फाटी पळतात की शहरातल्या जमीन जास्त ती सगळी जमीन बिल्डिंगा केलेली असतात पण खेडेगावच्या कालकोड असूं सांगे असूं इथं दारमोंगे असू इव्हन फोडे असूंही जमीन जी आता ती फाटल्या दोन ते तीन वर्षात वाढ पाहिली असा वाढत किती लागून करोनाच्या उपरांत लोकांना कळले की झाडपेड जे आता ते आम्ही जाय करोनाच्या उपरांत लोकांना कळं की भाजीपाला जो आता इथून रोव आणि जमनीची मशागत असा पण ती माती वाटलेली असा हा सोबत लक्षपुत्रासिन असे जाण्याच्या जाड्याचे सुद्धा तीन तर चार तर लावण्याचे काम जाता किती आम्ही हे सगळे सोडला आणि सगळे सोडून कसे केलं किती केलं आता सरकार नोकरी पणजे वच आणि मडगाव वचपे आम्हाला सरकार हा आम म्हटा की खडपट करचीच मडगाव वचपातली नोकरी दरची पणजे वच नोकरी दरची फोडे वचपी नोकरी दोनची पण त्याबरोबर आपल्याकडे घराकडे जमीन असं जात जर ते जमिनीची मशागत ही आम्ही पडूकच आहे ततुतल्या दोन गोष्टी मेळटात एक गजा कितें की उत्पन्न जे बरें ते बरे बरे पद्धतीने जाल्यार उत्पन्न मिळतात हा आता म्हटलं रत्नागिरी गेल्ले कडेन एक जमीन जे आता पण ते दोन एक नाव दिलं लाखी जमीन लाखी जमीन कितें त्या एक एकर म्हणजे एक एक चार हजार स्क्वेअर मीटर चार हजार स्क्वेअर मीटर जमिनीतल्या ते कमीत कमी एक लाखाचे उत्पन्न मिळतात कमीत कमी एक लाखाचे उत्पन्न ते वाढून दोन लाख शकता जे अडेजी तीन मध्ये ज्या पद्धतीने मशागत करता आणि एकर जमीन म्हणजे चार हजार स्क्वेअरमीटर या जमिनीत त्यांनी नावच दिलं लाखी बाग लाखी बाग जाता शेतकऱ्यांना विचार पावना अधिकारी बिगारे जात येतात उल आणि निमित्तानं बांधला गोव्हर्मेंटाकडल्या जवळजवळ पंच्याहत्तर शहात्तर लाख कोटी थोडाशे कमी किती खर्च करत वंशी लागत वच ते पण त्याचा फायदा जो आसा पय तो गावात जाऊ एकच आमी नेत असतात वाटेर पहिले ने दोन्ही सायड बांदतात एक एक किलोमिटर वन पॉयंट टू किलोमीटर वन पॉयंट टू किलोमिटर न्हंय सारखी शामूच उरतली येवची ना जेन्ना आमी थंय स कोटी मोडटात त्या स कोटीचो फायदो दर्या देखील लोक रावतात त्या लोकांनी घेऊन मुख्यमंत्री योजने घेवंक शकणार सुभाष शिवडकर योजने घेवंक शकना ता पण आम्ही निर्माण केल्या नंतर सरकार ताक असा ती ताक थं केल्यानंतर उत्पादन उत्पादन जे आता लोक हे साडीन ती सगळी वाढत ना बरी सोबीत केली आणि नंच्या जमीन असा पण तशी उरली काढून उरली काय आणि पाच हजार मतदारसंघात विशेष करून गेले ह्या मतदारसंघात किती उत्तर खूप असा आम्हीच हा किती घ्या उदक आत्मचे पाणी उदके आणि तांबियां घाल उदक ह आणि म्हणून श्रीवम सुफल असं प्रांत जाऊचं अशी माझी स्वतःची भावना असा आणि जे जाय जाई कस प्रोजेक्ट तर जाय बरं मात्र तो प्रोजेक्ट गणेश भराव ती सहा किलोमीटर असा परत डिपार्टमेंटचे